नमस्कार, मी रूपक चित्रे. आज आपण मटण बनवणार आहोत आणि अर्थातच मटण बनवायच्या आपल्याकडे दोन पद्धती आहेत.
आज आपण अर्थातच आपल्याकडे दोन पद्धती आहेत.
आपल्याकडे वेळ नसला, घाई असली तर आपण पहिलं कुकरमध्ये शिजवून घेतो आणि मग त्याला फोडणीला टाकतो आणि पुढचं प्रोसेस करतो.
आपल्याकडे वेळ नसला, घाई असली तर आपण आणि मग त्याला फोडणीला टाकतो. आणि
मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा मटण स्वतःच्या मसाल्यामध्ये आणि स्वतःच्या वेळेनुसार शिजलं तर त्या मटणाला एक चव येते आणि त्या मसाल्याची त्या मटणामध्ये चव लागते.
मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा मटण स्वतःच्या मसाल्यामध्ये आणि स्वतःच्या वेळेनुसार शिजलं मटणाला एक चव येते आणि त्या मसाल्याची त्या मटणामध्ये चव लागते.
म्हणून मी आज मटण दुसऱ्या पद्धतीने बनवणार, कुकरमध्ये न शिजवता.
आज मटण दुसऱ्या पद्धतीने कुकरमध्ये न शिजवता थोडा वेळ लागेल पण छान असं माझं मत आहे.
थोडा वेळ लागेल पण छान होईल असं माझं मत आहे. चला तर बघूया आपण मटण कसं बनवायचं ते.
चला तर बघूया मटण कसं बनवायचं ते.
मटण
मटण.
मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे आणि आता आपण त्याला मॅरिनेट करूया. दही मी एक वाटी जी बाजारात येते ती एक वाटी दही घेतलेलं आहे. एक अर्धा चमचा हळद टाकूया आपण आणि तिखट आपल्या चवीप्रमाणे टाकायचं आहे. मी साधारणपणे 1.5-2 चमचे तिखट घेणार आहे टोटल पूर्ण प्रक्रियेमध्ये. तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तिखट घ्या. मीठ तुमच्या चवीप्रमाणे टाका. आणि मी हिरवं वाटण बनवून घेतलेलं आहे. हिरवं वाटण कसं बनवायचं हा व्हिडिओ आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, कोरोना लॉकडाऊन शेफच्या. तर आपण हे संपूर्ण मिश्रण म्हणजे हा संपूर्ण मसाला हा मॅरिनेट करताना हाताने चांगला चोळून व्यवस्थित आपण त्या पूर्ण मटणाला, मटणाच्या सगळ्या बारीक पीसेस, तुकडे वगैरे जे आहेत त्यांना नीट लावून घेऊया. मॅरिनेशन जर चांगलं झालं तर तो मसाला, त्या मसाल्याची चव त्या मटणामध्ये चांगली येईल आणि त्याचबरोबर ते मुरलेलं मटण जे असतं मॅरिनेशनमध्ये ते शिजतं पण चांगलं. हे आपलं छान मॅरिनेशन झालेलं आहे, पाहून घ्या तुम्ही पण. आपण आता हे मटण जे आहे हे झाकून ठेवणार आहोत जवळजवळ अर्धा पाऊण तास. तोपर्यंत आपण इतर काही तयारी करणार आहोत. तर आपण ह्याला झाकण ठेवूया. आता आपण तडका मसाला बनवायला घेऊया. त्यासाठी मी ते पॅन घेतलं, त्यात थोडंसं तेल टाकून कांदा परततो, त्याच्यावरती कांदा परतून घेऊया. कांदा थोडाफार ब्राऊन झालेला आहे आणि कांदा असा रिंग जे आहेत तसे गोल चिरून घेतलेले आहे. ते परतताना त्याच्या ज्या कांदा सुटा झालेला आहे, रिंगा तयार झालेल्या आहेत. त्यानंतर कांदा ब्राऊन झाल्यानंतर आपण त्याच पॅनमध्ये सुकं खोबरं, किसलेलं सुकं खोबरं आहे ते आपण भाजून घेणार आहोत. कांदा काढल्यानंतर आहे तसंच त्याच्यातच तेल न टाकताच आपण खोबरं भाजतोय.
हे पण खोबरं रंग बदलला, तपकिरी रंग आला, ब्राऊन कलर झाला की आपण तो काढून घ्यायचा आहे. झाला आहे जवळपास, हे खोबरं पण झालेलं आहे आपलं भाजून. आता आपण हे खोबरं भांड्यात काढून घेऊया. आणि आता आपण हे बघा 2 थेंब तेल टाकलेलं आहे. तुम्ही पण जसं हे सगळं प्रक्रिया झाली, जर तेल कमी असलं तर 1-2 थेंब तेल टाकायचं. आणि आता पुढचं प्रक्रिया करायची. आपण आता लसूण भाजून घेणार आहोत. लसूणसुद्धा असा ब्राऊन करून घ्यायचे, साधारणपणे थोडं खरपूसच आपण म्हणतो तशा प्रकारे त्यांना भाजून घ्यायचं. त्या संपूर्ण मिश्रण जेव्हा आपण तळून घेऊ, त्याची वाटून घेऊ, तेव्हा त्याची चव छान येईल मटणाला. आता मी काही मसाले एकत्र केलेले आहेत. खसखस घेतलेली आहे, बडीशेप, धणे आणि खडा मसाल्याचे काही गोष्टी आहेत ते घेतलेले आहेत. आणि आपण हे संपूर्ण भाजून घेणार आहोत. हे संपूर्ण हे सगळं भाजून झाले की सगळ्यांना मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. थोडंसं थेंबभर पाणी टाकून, जास्ती पाणी घ्यायचंच नाही त्याच्यामध्ये, कमीत कमी पाण्यामध्ये हे वाटून घ्यायचं. आता आपण मटण बनवायची प्रक्रिया सुरू करूया, कारण आता मटण आपलं ठेवून मॅरिनेट करून एक अर्धा तासाच्या वर झालेलं आहे. मी एक पातेलं गरम करत ठेवलं आहे, बघा गरम झाले पातेलं. थोडा गॅस कमी करूया. हां, खूप छान गरम झाले. आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकूया, 2-3 चमचे तेल येईल. आणि मी एक छोटा वेगळा प्रयोग असा करत आहे की मी आता ह्याच्यामध्ये बटर टाकणार आहे. एक बटरचा मध्यम आकाराचा तुकडा आपण त्याच्यात टाकूया. तेल आणि बटरचं मिश्रण हे आपल्या फोडणीला चांगली चव देईल, त्यामुळे बटरचा एक तुकडा टाकून घेऊया आपण. खूप बटर नाही टाकायचं, आपल्या तेलाच्या थोडं प्रमाणात बघायचं आणि बटर टाकल्या टाकल्या फिरवायला सुरुवात करायची. गॅस बारीक ठेवायचा. बटर जर फिरवत नाही राहिलं तर करपू शकतं, ते भांड्याला लागू शकतं आतमध्ये. आणि लगेच आपण त्याच्यावर कांदा टाकायचा.
हा बघा, कांदा मी परत गोल चिरूनच घेतलेला आहे फोडणीचा. हा कांदा आपण त्या बटरबरोबर, बटर आणि तेलाच्या मिश्रणात फिरवून घेऊया. आता खूप छान असा एक सुगंध सुटलेला आहे बटर, कांदा, तेल आणि आता कांदा त्याच्यात टाकल्यावर. हे बघा, कांदा मोकळा होत गेलेला आहे जसं जसं आपण ते फिरवतोय तसं. आणि हे मी तर दरवेळेला सांगतो, परत सांगेन, जेवण बनवताना कुठल्याही प्रकारचा स्वयंपाक करताना घाटत राहायचं. काही ठराविक वेळ असतो तेव्हा त्याला झाकून त्याला वाफ येऊन द्यायची, पण एरवी ते घाटत राहायचं. न घाटल्याने काय होतं की संपूर्ण जे काय मसाले आहेत, जे मिश्रण आहे ते एकजीव राहतं आणि मसाले पण सर्व ठिकाणी चांगले एकसारखे लागतात. हे बघ, कांदा थोडाफार ब्राऊन झाला आहे. कांदा पूर्ण ब्राऊन नाही करायचा आहे आपल्याला, कारण आपण तडका मसाला बनवलेला आहे. थोडासा कांद्याचा रंग चेंज झाला की आपण ह्याच्यात मटण टाकून घेऊया. बऱ्यापैकी कांद्याचा रंग बदललेला आहे. आपण आता एक प्रयोग मी करतोय. चरबी ठेवलेली होती मी थोडीशी, ती चरबी तेल आणि बटरच्या मिश्रणात आपण टाकून बघूया. ते पण चरबी पण तेल सोडतं आणि त्याचा एक वेगळा फ्लेवर येतो. तर मटणाला त्याची एक छान चव येईल, वेगळ्या प्रकारची वेगळी चव, मग तेल, बटर आणि चरबीची. आता आपण हे मॅरिनेट झालेलं मटण आहे ते आपण टाकून घेऊया. जमेल तेवढा मसाला आपण त्याच्यातनं काढून घेऊया. आणि आता हे मटण आहे ते पूर्ण वर खाली करून सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. आपण आता तयार केलेली फोडणी जी आहे कांदा, बटर आणि तेल वगैरे ह्याचं, आणि ह्याच्याबरोबर ते छान मिक्स करून घेऊया. आणि मटणाला आपण मॅरिनेशन करताना जे काय दही वगैरे बाकी लावले ना, तर हे मटण शिजताना ते थोडंफार पाणी सोडणार आहे. आणि मटण शिजणं अतिशय कठीण असल्यामुळे, वेळ खात असल्यामुळे त्याला पाण्याची गरज पडणार आहे. ते पहिलं स्वतःचं पाणी सोडेल, त्याच्यात त्याला शिजवून द्यायचं, मग थोडं थोडं पाणी टाकत राहायचं. पण पाणी एवढंच टाकायचं की मटणाचं जे कालवण आहे की तरी आहे आपण म्हणतो त्याला, किंवा मटणाचं पाणी हे अतिशय पातळ न होता प्रमाणात असं घट्ट असं राहायला पाहिजे, खूप घट्ट पण नाही झालं पाहिजे.
ते बघा, मटण स्वतःच पाणी सोडते मटणाचं आणि चांगली गोष्ट आहे, ही चांगली प्रक्रिया आहे. बघा, आपण अजून पाणी टाकलेलं नाही याच्यामध्ये, पण आता जे आपण मॅरिनेट ज्या भांड्यात केलं होतं त्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपण एक पाव चमचा हळद टाकली, परत आपण थोडं तिखट टाकून घेऊया. हे बघा, अर्धा चमचा तिखट टाकलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं ती तरी घट्ट होण्यासाठी 1 चमचा दही टाकूया. घट्ट पण होईल आणि थोडा खटास म्हणतात ना तसं आंबटपणा त्याला येईल. आपल्या प्रमाणाप्रमाणे मीठ टाकून घ्या आणि संपूर्ण मिश्रण चांगलं एकजीव करून घ्या, मिक्स करून घ्या. हे बघा, मिश्रण सगळं एकजीव होते आणि तुम्ही बघता असं अशी घट्ट अशी पेस्ट, त्या पेस्ट म्हणतात तशी तयार झाली, ग्रेव्ही वगैरे सारखी तयार झालेलं आहे. आणि हे जे तयार झाले हे मटणाच्या पाण्यातच स्वतःच्या पाण्यात तयार झालेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे ते स्वतः मटण पाणी सोडतंही आहे आणि मसाला शोषते. ते मसाला त्याने मटणामध्ये जिरत चाललेलं आहे आणि मटणाची चव चांगली येणार आहे. खरं तर सुकं मटण म्हटलं तर ह्या प्रक्रियेनंतर बंदच करायला पाहिजे होतं, पण आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकणं भाग आहे, कारण थोडं थोडं पाणी टाकून आपण मटणाला शिजायला पाणी द्यायचं आहे, कारण मटणाचं पाणी आटत जाणार आहे शिजताना. तर आपण ते ज्या भांड्यात मटण मॅरिनेट केलं त्या भांड्यामध्ये जो मसाला आहे तो आपण काढून घेऊया, पाणी भरून ते पाणी आपण ओतूया. अजून थोडा मसाला बाकी आहे ते पण काढून घेऊया आपण थोडंसं पाणी टाकून. कुठली गोष्ट वाया जाऊन द्यायची नाही, मसाला असो काही असो. आता बघा, ह्या पाण्यामध्ये हे मटण थोडा वेळ उकळेल, रटारटा बऱ्यापैकी शिजेल, काय पूर्ण शिजणार नाही. मग परत आपण थोडंसं पाणी टाकायचं. पाण्याची जी प्रमाण आहे, पाण्याचं जे ते लेवल आहे ती कमी होऊन नाही द्यायची, मग ते मटण शिजत राहतं. आणि आपण ग्रेव्ही जी आहे किंवा आपण जे आता त्याचे मटणाचं जे कालवण बनवतो आहे, बाजूचं पाणी आहे ते आता थोडंसं घट्ट आहे, त्याच्यात अजून मसाले पडले, अजून ते घट्ट होणार आहे. आणि मग त्याला आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं परत परत, असं करून आपण त्या मटणाला त्याच्याच पाण्यात त्याच्याच मसाल्याच्या ह्याच्यामध्ये शिजवून द्यायचं आहे. तर मटण खूप चविष्ट होणार आहे, तुम्ही बघालच शेवटी. आता मी हे काचेचं झाकण याच्यावर ठेवणार आहे. काचेचं झाकण याच्यासाठी की सुरुवातीच्या प्रक्रियेमध्ये आपण थोड्या थोड्या वेळाने बघून मटण हे बघा उकळले आता मटण, त्याने स्वतःच तेल सोडलेले आहे, आपण बघू शकता तिथं आजूबाजूला तेल सुटलेलं आहे त्याला. तर ते आपण मधनं मधनं त्याला वर खाली करायचं आहे, त्याला फिरवून घ्यायचं आहे. त्यासाठी हे काचेचं भांडं, त्याच्यातनं थोडीशी वाफ पण जात राहते बाहेर. आता हा तडका मसाला जो मगाशी आपण बनवला तो टाकून घेऊया. बघा खूप कमी पाण्यात बनवलं आहे, त्यामुळे एकदम घट्ट झालेलं आहे. आता हा तडका मसाला तुम्ही बघाल किती आहे तर त्या प्रमाणात टाकलेला आहे, त्याच्याने ग्रेव्ही खूप घट्ट होणार आहे. आणि अशी घट्ट ग्रेव्ही जी आहे ती आपल्याला चालणार नाही, कारण मटण आपल्याला शिजण्यासाठी पाणीही हवे आणि एवढी घट्ट ग्रेव्ही आपल्याला खाऊ होणार नाही. त्यामुळे आपण परत थोडंसं पाणी टाकणार आहोत. आधी हा मसाला पूर्ण मटणाला लावून घेऊया, मटण वर खाली करूया, चांगलं ढवळून घेऊया. असंही आपल्याला दिसत आहे की आता जी मटणाची ग्रेव्ही होती ती आता ह्या वाटणामुळे घट्ट अशी झालेली आहे आणि खूप सुंदर त्याला टेक्स्चर आलेलं आहे. पण अजूनही हे उकळलं की अजून छान टेक्स्चर येईल. आता आपण ते कुकर ह्याचं भांडं आहे मिक्सरचं, त्याच्यामध्ये जे मसाला उरलेला आहे तो पण पाणी टाकून घेऊया. त्या निमित्ताने परत थोडं पाणी आपलं मटणामध्ये पडणार आहे. एक मिक्सरचं भांडं भर पाणी आपण याच्यात घेतोय, अजून थोडं पाणी घेणार आहोत, कारण आपण जे आता मसाले विसाले टाकलेत त्याने मटणाचं जे पाणी आहे, ती ग्रेव्ही आहे, ती घट्ट झालेली आहे, तिला पातळ करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मुबलक पाणी मटणामध्ये असणं गरजेचं आहे, कारण मटण स्वतःच्या पाण्यात रटारटा उकळून शिजणार आहे, तर ते पाणी आटत जाणार आहे आणि पाण्याचं काही ठराविक प्रमाणात आपल्याला पाणी त्याच्यात ठेवायचंच आहे, नाहीतर मटणाला शिजायला पाणी राहणार नाही आणि फक्त घट्ट अशी ग्रेव्ही तयार होईल आणि कदाचित मटण शिजणारही नाही त्याच्यामुळे. हे बघा झाकण पण आपण धुवून घेऊया. कुठलाही मसाला काय आहे ते आपले गोष्टी वाया जाऊन द्यायच्या नाहीत. आता हे आपण मिक्स करून घेऊया परत परत छान मटण ढवळून वर खाली करून सगळं मिक्स करून घेऊया.
त्याला उकळी येऊन देऊया आपण थोडा वेळ. थोडं उकळलं की ते मसाला छान मिक्स होईल त्यांचा. आणि परत ते काचेचं भांडं आपल्याला दिसणारच आहे. आता मटण रटा रटा उकळलं की आपण परत काढून त्याला, हे बघा, परत काढून त्याला ढवळून घ्यायचे, वर खाली करून घ्यायचे, म्हणजे मसाला एकसारखा लागत राहील, एकाच बाजूला राहणार नाही. मीठ मसाले सगळे छान मिक्स होत आहेत. आता आपण याच्यात एक अर्धा चमचा गरम मसाला टाकूया आणि हे एक चमचा, साधारणपणे पाऊण चमचा आपण कसुरी मेथी टाकूया. हे तुम्ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवे असेल, आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. घरच्यांच्या आग्रहामुळे मी आज टाकतोय, त्यांना बघायचे की टेस्ट कशी बदलते, काय येते टेस्ट, पण ते तुमच्यावर अवलंबून आहे. कारण ते टाकलं न टाकल्याने आपल्या मटणाच्या याच्यात काही फरक पडणार नाही आहे. हे बघा, अजून थोडं आपण जवळपास एक ग्लासभर पाणी घेतलं आहे आणि आता ग्रेव्ही छान पातळ झालेली आहे, म्हणजे मुबलक प्रमाणात पाणी आहे. हे सगळं वर खाली करून ढवळून हलवून घेऊन आता त्याला उकळत ठेवूया आणि ते उकळल्याने मटण शिजणार आहे. आता तसं आपण मधनं मधनं मटणाची चव पण बघणार आहोत आपल्या प्रथेप्रमाणे, त्यासाठी मी चमचा पण घेतलेला आहे आणि मटण शिजलं की नाही ते पण बघावंच लागणार आहे आपल्याला. हा चमचा मी घेतलेला आहे, तो मटणाचं पाणी एकदा रटारटा उकळलं की आपण चाखून बघण्यासाठी. ते बघा, झाकण ठेवले, मटण उकळू लागले रटारट, खूप छान तवंग आलेला आहे त्याला. आता हे पाणी चाखून बघायचं, मीठ तिखट कमी जास्त काय आहे का, म्हणजे आपल्याला अंदाज येतो. परत झाकण ठेवून त्याला उकळून देऊया आणि चाखून बघूया. वा, मसाला आणि मीठ वगैरे सगळं व्यवस्थित आहे. आता मटणाला शिजून द्यायचं आहे.
आता आपण मटणावर एक ताटली ठेवून त्याच्यात पाणी ठेवणार आहोत. त्याच्याने काय की मटणाची जी वाफ आहे, जी आता इकडून बाहेर जात होती थोड्याशा त्या ह्याच्यातनं का होईना, ती बाहेर नाही जाणार. वरती पाणी असल्यामुळे ती वाफ वर येऊन परत ती वाफ खाली आतमध्ये मटणात जाणार आहे आणि त्यामुळे जवळपास असं एक साधारण प्रेशर कुकरसारखा प्रकार होतो की तीच वाफ तिथंच फिरत राहते आणि ते मटण चांगलं शिजतं. आहे. आता मटण शिजलं आहे का बघूया. नाही, हा पीस नाही शिजला, आपण दुसरा बघूया. काही काही पीसेसना वेळ लागतो. हा साधारणपणे शिजल्यासारखा वाटतो आहे. ठीक आहे, म्हणजे मटण अजून थोडा वेळ आपल्याला शिजवावं लागणार आहे आणि मग ते लगेच पूर्ण शिजूनच तयार होईल आता एवढ्या थोड्या वेळातच, कारण हे शिजायला आलेलं आहे. एक पीस शिजला, एक नाही शिजला, म्हणजे जवळपास मटण शिजायला आलं आहे. त्याला ढवळून घेऊया आणि पुन्हा झाकण ठेवूया. मटण रटा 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 उकळायला लागलं की आपण दरवेळेला झाकण काढायचं आणि ते ढवळून घ्यायचं. ते बघा, मटणाचं स्वतः मटणाने तेल सोडलेलं आहे आणि एक छान तवंग आलेलं आहे. मटण खूप छान झालेलं आहे आणि हे मटण आपण शिजलेलं आहे आपलं. आता आपण वाटीत काढून घेऊया तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा, ह्या मटणाबरोबर आपण वडेसुद्धा खाऊ शकतो. मी मागचा व्हिडिओ बनवलेला कोंबडी वड्याचा, त्याच्यात आपण वड्याची रेसिपी बघू शकतो. आपण वडे बनवू शकतात मटणाबरोबर खायला. आज आमच्याकडे तांदळाची भाकरी आहे, त्यामुळे ह्या मटणाबरोबर आपण तांदळाची भाकरी तुम्हाला दाखवणार आहोत. गॅस बंद केला आहे कारण मटण छान शिजलेलं आहे. थोडंसंच काढणार आहे वाटीत तुम्हाला दाखवायला. आणि तांदळाची एक भाकरी, कांदा, टोमॅटो.
हे आपलं मटण तयार झालेलं आहे आणि मटण खूप छान शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता तवंग आलेला आहे. अर्थात नेहमीप्रमाणे मी चाखून बघितलेलं आहे आणि मसाले खूप छान शिजलेले आहेत. सर्व मसाले व्यवस्थित पडलेत, एकजीव झालेले आहेत, त्यामुळे हा तवंग आलेला आहे आणि मटण खूप छान शिजलेलं आहे. आज आपण ह्या मटणाबरोबर तांदळाची भाकरी खाणार आहोत आणि नेहमीच चपात्या खातो, तर ही तांदळाची भाकरी, कांदा, टमॅटो. आणि चला तर मग आज रविवार आहे, आपण भाकरी मटण चाखून बघूया आणि तुम्ही घरी हे बनवा आणि मला अभिप्राय कळवा. धन्यवाद.